कुंभ राशी लिहून ठेवा, जर एक पण शब्द खोटे ठरेल तर बघा. दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा फेब्रुवारी. आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्योतिषाविषयी माहिती सांगणार आहे की तुमच्या घरातील या खोलीत तीन देवता विराजमान आहेत. होय, पुढील चोवीस तासांमध्ये म्हणजेच उद्याच्या दिवशी तुम्ही या तीन चुका अजिबात करू नका, नाहीतर या तीन देवता तुमच्यावर नाराज होतील. मित्रांनो, जाणून घ्या की हे तीन देवता कोणते आहेत, ते तुमच्या घरात काय राहतात आणि ते तुम्हाला काय द्यावे इच्छितात, तुम्हाला काय मोठे सरप्राईज मिळणार आहे. जर हे देवता तुमच्यावर प्रसन्न झाले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व काही मिळेल ज्याचे स्वप्न तुम्ही पाहत आहात. कोट्यावधी अब्जावधी रुपये असून किंवा बंगला गाडी असो, संपत्ती असो किंवा मित्रांनो प्रत्येक क्षेत्रात संतान प्राप्ती करायची आहे असे प्रेम मिळवायचे असेल किंवा जगात आपली छाप पाडायची असेल, हे सर्व काही तुम्हाला मिळेल. होय, जर हे तीन देवता तुमच्यावर खुश झाले तर ते कोणते देवता आहेत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे रक्षणसुद्धा करत आहेत. होय मित्रांनो, तुमच्या शत्रूमधून तुमची रक्षा करत आहेत हे तीन देवता आधीपासूनच तुमच्या घरात उपस्थित आहेत, पण अजूनपर्यंत तुम्हाला याबद्दल काहीही माहिती नाही. म्हणूनच वेळेवर जाणून घ्या की शेवटी हे तीन देवता कोण आहेत जे तुमच्या घरात राहतात, तुमच्या खोलीत राहतात आणि तेच तुम्हाला काही सांगू इच्छितात. तुम्ही अगदी बरोबर ऐकलं की तीन देवता तुमच्या घरात आहेत आणि या सणांमध्ये ते तुम्हाला सर्व संकटांपासून वाचवणार आहेत. शेवटी तुम्हाला काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे आणि कोणत्या चुका तुमच्या आयुष्यात पुन्हा करायला नकोत, तसेच शेवटी काय करावे जेणेकरून हे तीन देव तुमच्यावर प्रसन्न होतील. आणि हो, त्या चुका कधीही करू नका, त्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ अर्धवट सोडण्याची चूक करू नका. मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की तुमच्या नशिबात किती पैसा लिहिला आहे. या तीन देवतांच्या आशीर्वादाने दुःखांचा नामोनिशान मिटेल, कारण तुमच्या आयुष्यात चोवीस तासाच्या आत खूप मोठा चमत्कार होणार आहे. तुमच्या शत्रू तुमच्या प्रगतीने चढ पडेल. मित्रांनो, हा संदेश तुमच्या संपूर्ण जीवनात बदलून टाकेल, कारण तुमच्या आयुष्याला एक नवा मार्ग देईल. हे सर्व शंभर टक्के सत्य आहे.
येत्या चोवीस तासात तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार आहे. तुमच्या आयुष्यात आनंदाचा नद्या वाहतील. आज ज्योतिषशास्त्रात ज्योतिषाचा काय कार्यक्रम खूप महत्त्वाचा असणार आहे. तुम्ही सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तुम्हाला सांगू इच्छिते की या तीन देवतांच्या आशीर्वादाने तुमचे नशीब बदलणार आहे. त्यातील पहिली देव आहेत ती म्हणजे भगवान महादेवांची ही कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि काही बाह्य कारणांमुळे तुमचे काम अधिक वेगाने होईल, परंतु कर्मचाऱ्यांच्या कामकाजावरही लक्ष ठेवणे आवश्यक आहे. नोकरी तुमच्या टार्गेट सहज मिळू शकेल. अधिकारी तुमच्या कामात खुश राहतील. परिवारातील सदस्यांमध्ये सुसंवाद राहिल्यामुळे घरात योग्य व्यवस्था राहील. कुटुंबासोबत फिरायला जाण्याचा प्लॅन करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो सांगते की ज्या लोकांशी तुम्ही जोडले आहात ते आपल्या मर्जीप्रमाणे वागणूक ठेवतात. ही गोष्ट लक्षात येईल. तुमची कमजोरी तुमच्या विरोधात वापरली जाऊ शकते. त्यामुळे बाहेरील लोकांपासून थोडे अंतर ठेवणे चांगले राहील. स्वभावात सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. आजचा दिवस कुटुंब आणि मित्रांमध्ये घालवण्यासाठी लाभदायक ठरेल. घरच्या देखभाल योजनांवर चर्चा होऊ शकते. आध्यात्मिक परिश्रम आणि थकव्यामुळे चिडचिडपणा होऊ शकतो. ज्या प्रकारे तुम्ही कर्ज घेणे टाळाल. व्यापारासाठी कठोर मेहनत करण्याची आवश्यकता आहे. मागील काही काळापासून जो विशेष कामासाठी तुम्ही प्रयत्न करत होता त्याचे चांगले परिणाम आज समोर येऊ शकतात. तरुणांनी आपल्या भविष्याबाबत जागृत राहावे आणि आपल्या सुप्त प्रतिभेचा विकास करावा. यामुळे तुम्हाला कोणत्याही महत्त्वाचा निर्णय घेण्यास सहजता येईल. तुमच्या कृतीवर नियंत्रण ठेवा आणि नकारात्मक विचारापासून दूर राहा. त्याचप्रमाणे भाऊ बहिणीसोबतचे संबंध मधुर ठेवण्याची गरज आहे. एखाद्या प्रकारच्या गैरसमजातून तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. मोठ्या व्यक्तींच्या मार्गदर्शनात समस्या सोडवता येतील. व्यवसायात सकारात्मक बदल होतील. तुमच्या योजनांमुळे व्यवसायात नवी गती मिळेल. आज तुम्ही मार्केटिंग संबंधित कामावर लक्ष केंद्रित कराल. नोकरीत इच्छेनुसार जबाबदारी मिळेल. कौटुंबिक वातावरण आनंदी राहील. जीवनसाथीचे योगदान घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण कराल. शांतीसाठी एखादा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता.
घराच्या संबंधित गुंतवणुकीत फायदेशीर ठरेल. घरातील एखाद्या सदस्याच्या वागणुकीमुळे तुम्ही परेशान राहू शकता. त्यांच्याशी बोलणे आवश्यक आहे. प्रेमाचे सकारात्मक संकेत मिळतील. सहकारी आणि वरिष्ठांच्या संपूर्ण सहकारामुळे कार्यालयातील काम वेगाने पूर्ण होईल. सामाजिक आणि कौटुंबिक कामांमध्ये तुमचा सहभाग राहील आणि लोक तुमच्या बोलण्याला महत्त्व देतील. आर्थिक संबंधित कामांमध्ये सुधारणा होईल आणि मनाप्रमाणे परिणाम मिळतील. घरात वास्तुसंबंधित नियमाचे पालन करणे तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे ठरेल. तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्येचे समाधान होईल. मित्रांनो, हे काम साध्य होण्यासाठी तुम्हाला भगवान श्रीरामजी आणि महादेवजी या तिघांचे पाठबळ राहणार आहे. त्यामुळे तुमचे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.